काळूबाई प्रसन्न प्रतीक चंद्रकांत भोसले खरसुंडी आणि आठला श्री वरुणाथ प्रसन्न बाबासाहेब भुजंगराव बोडरे साखरवाडी.
सुटला.
हा या मैदानातला एकोणचाळीस सुटला.
एकोणचाळीस सुटला आणि एकोणचाळीस मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. कोण होतो या ठिकाणी सीमीला पात्र? सुंदर अशा गाड्या पळताय, सुंदर गाड्यात लढत चालू आहे. कोण बाजी मारतोय? अलीकडे सुंदर अशी गाडी पळते. काय केलं?
गट क्रमांक एकोणचाळीस चा निकाल.
हिंदूराव भानुसे सर जरेकर, आपण ताबडतोब या ठिकाणी स्टेज जवळ या.
एकोणचाळीस चा निकाल आहे. तास क्रमांक लिंगांना चार वरून धावलेली गाडी कुमारी अपूर्वा धैर्यशील चौगुले, महिम तालुका सांगोला. ही गाडी सेमीला पात्र. विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन.
हय मधनं पळणार. माग या ठिकाणी चाळीस वळलाय. या चला बाहेर या.